नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जात असलेला महाकुंभ मेळा सध्या उत्तर प्रदेशातील गंगा आणि यमुनेचा संगम असलेल्या प्रयागधाम या ठिकाणी सुरू आहे. 1.5 महिना चालणाऱ्या या मेळ्यासाठी 40 कोटी लोक येतील असा अंदाज उत्तर प्रदेश सरकारने व्यक्त केला आहे. महाकुंभ मेळा सुरू होऊन 8 दिवसही पूर्ण होत नाही तोच दोन वेगवेगळ्या बातम्यांनी संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले आहे. या मेळाव्यात सोशल मीडियावर व्हिडिओ तयार करणाऱ्यांची संख्या अफाट आहे. महाकुंभ मेळ्याचे दर्शन इतरांना घडवण्यासाठी त्यांनी सुरू केलेले प्रयत्न चांगले असले तरी उतावेपणा आणि बढाचढाके करण्यात येत असलेल्या वर्तनामुळे दोन तरुणीवर अक्षरशः कुंभमेळा सोडून जाण्याची वेळ आली आहे. हर्षा रिछारिया असे एका 30 वर्षाच्या तरुणीचे नाव आहे. उत्तराखंडामधील ही तरुणी महामंडलेश्वर आखाड्याची शिष्य आहे. 2 वर्षापासून तिने आपले ग्लॅमरस जीवन सोडून आत्मशांतीचा शोध सुरू करत संन्यास घेतला आणि या आखाड्याची ती शिष्या बनली. या कुंभमेळ्यात आखाड्याच्या रथात बसलेले तिचे फोटो इतके व्हायरल झाले की जगातील सर्वात सुंदर संन्यासी म्हणत अनेकांनी तिचा साध्वी असाही उल्लेख केला. रिया हिने वारंवार आपण साध्वी नाही तर संन्यासी आहोत असे सांगितले, पण तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांनी तिच्या या सांगण्याकडे दुर्लक्ष करत तिच्या सौंदर्याची आणि तिच्या संन्यासी होण्यापूर्वीच्या जीवनाची इतकी चर्चा सोशल मीडियावरून घडवून आणली की तिच्यावर थेट कुंभमेळा सोडून जाण्याची पाळी आली. सोशल मीडियामुळे जगणे किती अवघड झाले आहे याचे हे उदाहरणच म्हणायला हवे. वाल्याचा वाल्मिकी झाला आणि रामायणासारखी अद्भुत निर्मिती झाली, अशी अनेक उदाहरणे अध्यात्मात देता येतील. ज्यांनी आपली पूर्वीच्या जीवनाचा त्याग करून संन्यास वृत्तीचा स्वीकार केला आहे. संन्यासी सुंदर असणे हा काही गुन्हा नाही. रियाला मनशांती हवी होती, तिने त्याचा शोध सुरू केला आणि आखाड्यापर्यंत ती पोहोचली. संन्यासी होण्यापूर्वी ती अँकरिंग करायची, अनेक शोजमधून काम करायची, पण अचानक तिला या ग्लॅमरस दुनियेपासून दूर जावेसे वाटले आणि तिने अध्यात्माचा मार्ग स्वीकारला. सोशल मीडियावर तिच्याविषयी अनेक चर्चा सुरू झाल्या. तिला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आले. शेवटी तिने महाकुंभ मेळा सोडण्याचा निर्णय घेतला. दुसरे असेच एक उदाहरण आहे ते मोनालिसा नावाच्या तरुणीचे. निरागस सौंदर्य असलेली ही मोनालिसा मध्य प्रदेशामधील इंदूरहून आली होती. ती काही साध्वी संन्यासी नव्हती. आपल्या उपजीविकेसाठी वेगवेगळ्या माळा विकण्याचा व्यवसाय करण्यासाठी ती या कुंभमेळ्यात आली होती. तिच्याकडे व्हिडिओ तयार करणाऱ्यांचे लक्ष गेले आणि ती बातमीचा विषय ठरली. सोनाक्षी सिन्हासारखी दिसणारी तरुणी माळा विकतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यामुळे तिचे व्हिडिओ करण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी तिचा शोध घेत हजारोंच्या संख्येने सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठी लोक पोहोचले. अतिशय गरीब कुटुंबातून आलेल्या आणि आपल्या रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या तरुणीला तिचा व्यवसाय करणेही कठीण झाले. त्यामुळे ती कुंभमेळा सोडून आपल्या गावी जाण्यासाठी निघाली आहे, असे तिच्या बहिणीने म्हटले आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे जसा काही जणांना फायदा होतो तसा त्याचा तोटाही तितकाच मोठा होतो, हेच या दोन उदाहरणावरून तरी स्पष्ट झाले आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.